Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
अवैधरित्या मॅफेड्रोनची वाहतूक करणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. रामनगर पोलिसांची कारवाई. 2,28,000चा मुद्देमाल जप्त. सापळा रचून आरोपीला केली अटक. वर्धा शहरातील रामनगर पोलिसांनी अवैधरित्या मॅफेड्रोन या अंमली पदार्थाची वाहतूक करणाऱ्या आरोपीस सापळा रचून अटक केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण 2,28,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दारूबंदी पथकाला मुखबिरामार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर धुणेवाले चौक, वर्धा येथे नाकेबंदी करून पंचासमक्ष सापळा रचण्यात आला. या कारवाईमध्ये आरोपी शुद्धोधन मुकुंद माटे, वयवर्ष 36, राहणार नागसेन नगर, नालवाडी, तालुका जिल्हा वर्धा व त्याच्यासोबत असलेल्या एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले. झडती दरम्यान आरोपीकडून मॅफेड्रॉन 41.7 ग्रॅम, किंमत अंदाजे 2,05,350 रुपये, रेडमी कंपनीचा मोबाईल 10,000 रुपये, CMT कंपनीचा पांढऱ्या रंगाचा मोबाईल 10,000 रुपये, हिरो कंपनीचा मोबाईल 3,000 रुपये, हिरवट रंगाची सॅक बॅग 200 रुपये असा एकूण 2,28,550 रुपयांचा मुद्देमाल पंचसमक्ष जप्त करण्यात आले. या प्रकरणी आरोपीविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा कलम 8 क, 21 ब, 29 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धा शहराचे प्रभारी पोलीस निरीक्षक टाले यांच्या निर्देशनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबादास टोपले तसेच दारूबंदी पथकातील आवी बनसोडे, मुकेश वांदिले, विकी अनेराव, मनोज भोमले, नितेश वैद्य व महिला पोलीस सहाय्यक फौजदार कुंदा तुरक यांनी यशस्वीरित्या पार पडले. Jansangramnews, Wardha.